शुभ प्रभात. आजच्या मननाचा विषय आहे यहोशवा 1:3. मी मोशेला सांगितले होते त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी तुमचे पाऊल पडेल ते ते ठिकाण मी तुम्हाला देईन. प्रियानो, आज विषय आहे दररोज जिंकत राहा. आमेन. वाव, हे 2021 आहे. प्रभू येशूची स्तुती करा. आम्ही जिवंत आहोत आणि 2021ची सुरुवात करण्यासाठी. Praise the Lord. हे वर्ष आमच्यासाठी बरीच मोठी आश्वासने ठेवते. प्रभूंनी हे नवीन प्रदेश जे हे वर्ष असल्याचे जाहीर केले आहे. प्रभूला आमच्या मार्फत त्याच्या राज्यासाठी अधिक प्रांत घ्यावयाचे आहे. आमेन. याचा अर्थ असा की तो आपल्या प्रभावाचा विस्तार करेल. परमेश्वर आपल्या किनाऱ्याचे विस्तार करेल. जसे की याबेजसाठी परमेश्वराने केले तसेच तो आमच्यासाठी पण करेल. वाव, मी 2021 बद्दल खूप उत्साही आहे. आमेन. परमेश्वर आपल्याला सांगत आहे, ज्याप्रमाणे त्याने यहोशवाला सांगितले, मोशेला सांगितले, आपले पाय जिकडे जातील तिकडे देवाने ते वतन आम्हाला दिले आहे. Praise the Lord. यहोशवा 1:3 याचा अर्थ असा की आपला प्रभाव क्षेत्र वाढवण्यासाठी आपण आपल्या मनात परमेश्वराच्या दृष्टीने हे पाऊल उचलल्यास घाबरू नये. या नवीन वर्षामध्ये नवीन प्रदेश जिंकण्यासाठी, नवीन सेवा करण्यासाठी प्रियांनो आपण पाऊल उचलला पाहिजे. आमेन. कारण ज्याप्रमाणे परमेश्वर मोशे व यहोशवा यांच्या बरोबर होता तसेच परमेश्वर आपल्या बरोबरही 2021 मध्ये राहणार आहे. आमेन. 2021 आमच्यासाठी आशीर्वादाचं वर्ष ठरणार आहे. आमेन. लक्षात ठेवा, प्रभू आपल्या मार्फत त्याच्या राज्यासाठी नवीन गोष्टी करणार आहे. आमेन, आमेन. प्रभू आपल्याद्वारे आपण जे करू इच्छितो ते करण्यासाठी त्याच्या आत्म्याद्वारे जवळून चालणे, त्याच्या वचनाला बिलगून राहणे, त्याच्या इच्छा जाणून घेणे, त्याच्या इच्छेत स्वतःला समर्पित करणे आणि देवाला जे आवडते त्याच्या वचनानुसार आपल्या जीवनाच्या प्रत्येक भागामध्ये निर्णय घेणे हे परमेश्वर आपल्याकडून अपेक्षा करत आहे किंवा तो अपेक्षित आहे. आमेन. Praise the Lord. आणि यहोशवाप्रमाणेच आपणही विश्वासामध्ये दृढ असलेले, धैर्यवान असलेले देवाचे लेकर असले पाहिजे. Praise the Lord. आपण देवाचे वचन पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्या नेतृत्वात नेहमीच अनुसरण केलं पाहिजे. Praise the Lord. Yes, आमच्यासाठी हे वर्ष आमच्यासाठी विजयाचं असणार आहे. हालेलुया. आमच्यासाठी दावा करण्यासाठी नवीन प्रदेश आहेत. हे एक आश्चर्यकारक वर्ष आहे आणि 2021 मध्ये आपलं स्वागत आहे. Praise the Lord. आमच्या जीवनामध्ये येणाऱ्या क्षणोक्षणी, दिवसेंदिवस येणाऱ्या छोट्या मोठ्या मोहावर आणि प्रत्येक परिस्थितीवर विजय मिळवत जिंकत राहत देवामध्ये प्रोत्साहन जय उत्सवामध्ये प्रभूची सेवा करत देवाला धन्यवाद देत हे 2021 वर्ष देवाच्या प्रेरणा आपण त्यामध्ये प्रवेश करूया. आमेन. Praise the Lord. परमेश्वर तुमच्या सर्वांना आशीर्वादित करो. प्रियांनो, आपण प्रार्थना करूया. प्रिय प्रभू, तू आमच्या बरोबर आहेस आणि परमेश्वर हे 2021 मध्ये आमच्यासमोर ठेवलेल्या आश्चर्यकारक वर्षाबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. प्रभू परमेश्वरा, तुझ्या राज्यासाठी नवीन प्रदेश जिंकण्यासाठी, त्यावर हक्क गाजवण्यासाठी हे वर्ष आमच्यासमोर तू ठेवलेलं आहेस परमेश्वरा. प्रभू, आम्ही प्रार्थना करतो या वर्षामध्ये प्रभू परमेश्वरा तुझ्या इच्छेमध्ये आम्ही चालावं, तुझ्यावर विश्वास ठेवून परमेश्वरा तुझ्या वचनाचं अनुसरण करणारे आणि तुझ्या वचनानुसार आमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात आम्ही निर्णय घेणारे असे लोक आम्हाला तू बनव. परमेश्वरा, मी प्रार्थना करतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये प्रत्येकाला प्रभू परमेश्वरा या नवीन वर्षामध्ये प्रभू परमेश्वरा त्यांच्या सेवेचे ठिकाण वाढवण्यासाठी प्रभू अनुग्रहित कर देवा. त्यांच्या सेवेचे क्षेत्र वाढवण्यासाठी, प्रार्थनेची वेळ वाढवण्यासाठी, परमेश्वरा वचनाचं मनन वाढवण्यासाठी, आराधनेचं वेळ वाढवण्यासाठी प्रत्येकाला अनुग्रहित कर परमेश्वरा. मी प्रार्थना करतो प्रभू परमेश्वर देवा, आमच्या सर्वांना आशीर्वादित कर आणि हे अद्भुतपूर्व यशाचे वर्ष आहे असा मी जाहीर करतो आणि प्रभू परमेश्वरा सर्वांना मी आशीर्वादित करतो. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो म्हणून तू ऐक बापा. आमेन, आमेन, आमेन.